फेजीवडेच्या नागरिकांचा सार्वजनिक बांधकाम विभागाला आमरण उपोषणाचा इशारा. निपाणी देवगड राज्यमार्गाच्या कामात राधानगरी तालुक्यातील फेजिवडे येथे पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन रस्त्यात गाडली गेली असल्याने रस्त्याच्या दुतर्फा पाईपलाईन घालून देण्याचं आश्वासन देऊनही फेजिवडे इथले काम पूर्ण होऊन दोन वर्ष झालं तरी अद्याप पाईपलाईन घातलेली नाही. त्यामुळे फेजिवडे गावाला पाणी टंचाई निर्माण झाली आहे. संतप्त ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला टाळे ठोकून आमरण उपोषण छेडण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलाय. निपाणी देवगड राज्यमार्गाचे काम सुरू असताना राधानगरी तालुक्यातील फेजिवडे गावच्या पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन रस्त्याखाली गाडल्यानं गावाला पाणी प्रश्न निर्माण झाला होता. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि संबंधित ठेकेदार कंपनीनं पाईपलाईन नव्यानं टाकण्याच्या मागणीसाठी ग्रामस्थांनी रस्त्याचं काम बंद पाडलं होतं. संबंधितांनी रस्त्याच्या दुतर्फा पाईपलाईन घालून देण्याच्या आश्वासनानंतर रस्त्याचं काम सुरू करू देण्यात आलं होतं. रस्त्याचं काम पूर्ण होऊन दोन वर्ष उलटली तरी अद्याप पाईपलाईन न घातल्यानं फेजिवडे गावाचा पाण्याचा प्रश्न गंभीर झालाय. धरणाच्या गावच्या फेजिवडे गावचा पाणी प्रश्न ऐन पावसाळ्यात गंभीर होऊनही सार्वजनिक बांधकाम विभाग आणि संबंधित ठेकेदार कंपनी पाईपलाईन घालण्याचं काम सुरू करत नसल्यानं संतप्त झालेल्या ग्रामपंचायत पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी येत्या शुक्रवारी ग्रामपंचायत पदाधिकारी, ग्रामस्थ, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि ठेकेदार कंपनीचे अधिकारी यांची बैठक घेऊन पाईपलाईन घालण्याचा तोडगा न काढल्यास सार्वजनिक बांधकाम विभागाच्या राधानगरी कार्यालयास टाळे ठोकून आमरण उपोषण करण्याचा इशारा ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
मागील दोन वर्षापूर्वी फेजिवडे गावातील रस्ता काँक्रीट करण्याचं काम चालू करण्यात आले होते, परंतु ते काम आम्ही थांबवण्यात आलं होते, कारण आमच्या गावची जे पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न उद्भवणार होता त्या संदर्भात चर्चा करून ते काम चालू करा असे आम्ही त्यांना वारंवार सांगितलं होतं. चर्चा झाल्यानंतर आम्हाला त्या संबंधित ऑफिसने दोन्ही बाजून पाईपलाईन घालून देतो हा शब्द दिला होता, परंतु अद्याप सतत आम्ही निवेदन देऊन आंदोलन करून देखील अद्याप दोन वर्ष झाले कुठल्याही प्रकारचं अजून फेजिवडे गावात कामास सुरुवात केलेली नाही. त्यामुळे गावचा पाण्याचा प्रश्न जो आहे तो अत्यंत गंभीर स्वरूपाचा निर्माण झालेला आहे. आज मागील आठ दिवसापूर्वी देखील आम्ही निवेदन देऊन देखील आज कुठल्याही कोणत्याही प्रकारचा जबाबदार अधिकारी आज येथे उपस्थित न राहिल्यामुळे शासकीय अधिकारी यादव साहेब यांच्या मध्यस्थीने परत शुक्रवारी या बैठक लावण्यात येणार आहे. या बैठकीमध्ये ठोस निर्णय न झाल्यास संबंधित ऑफिसला घेराव घालून कुलूप घालण्यात येईल व आमरण उपोषण देखील करण्यात येईल.
याबाबतचं निवेदन सरपंच प्रतिभा एकावडे, उपसरपंच दीपाली पोकम यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि फेजिवडे गावच्या ग्रामस्थांच्या उपस्थितीत देण्यात आलं.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.